खरेदी विक्री संघाची निवडणूक सुरू आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
खरं तर खेड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न होती आहे. सकाळपासून तुम्ही बघितला तर मतदारांचा उदंड असा प्रतिसाद या निवडणुकीला त्या ठिकाणी मिळतो आहे. मतदान केंद्रावरती दोन्ही बाजूचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तालुक्यातले सगळे प्रमुख सहकारी पुढारी, सर्वपक्षीय नेते आवर्जून ह्या केंद्राचे इथं उपस्थित आहेत आणि आम्हाला सगळ्या सर्वपक्षीय आघाडीचा आमचा जो पॅनल आहे, आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की या निवडणुकीमध्ये आमचा पॅनल बहुमताने त्या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि विशेषतः खरेदी विक्री संघामध्ये स्वर्गीय माजी आमदार साहेबराव सातकर साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन सहकार संस्थेमध्ये जी जी लोकं त्या ठिकाणी काम करतायत आणि अतिशय चांगलं काम याही मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि उद्याच्याही काळामध्ये आजची निवडणुकीची परिस्थिती बघितली तुम्ही तर साधारणपणाने एक दोन जागा इकडे तिकडे होऊ शकतात असा आम्हाला अंदाज आहे. याच्या पलीकडे या निवडणुकीमध्ये फार काय मोठं हे नाही, परंतु आमच्या आज नऊ जागा आहेत. नऊपैकी साधारणपणे आठ जागा, आठ ते नऊ जागा, कदाचित नऊपैकी नऊ पण जागा येतील, आठ नऊ जागा त्या ठिकाणी येतील. आणि टोटल याच्यामध्ये अठरापैकी साधारणपणे सोळा सतरा जागा काही झालं तरी शंभर टक्के येऊन आमचं बहुमत आमच्या सर्वपक्ष आघाडीचं तालुक्यातली सगळी नेते मंडळी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत. मग तुम्ही इथं अशोकदादांपासून, अमोलदादापासून, आमचे संजूभाऊ गणवट आहेत, आमचे सुधीर भाऊ आहेत, अतुल भाऊ आहेत, तालुक्याचे आमदार बाबाशेठ काळे असतील, ही सगळी मंडळी, हिरामनांना सातकर असतील, नानासाहेब टाकळकर असतील, खंडूभाऊ थिगळे असतील, आमची ही सगळी तालुक्यातली सगळी नेते मंडळी ह्या निवडणुकीच्या निमित्तानं एकजुटून आहेत. जशा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे एकत्र होत्या, बाजार समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र होत्या, तसंच खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळे एकत्र आहेत. आणि याही पुढच्या काळामध्ये तालुक्यातल्या सगळ्या निवडणुकांना आम्ही सगळे तालुक्यातले प्रमुख सहकारी एकत्रितपणाने सामोरं जाणार आहे. आणि आजच्या निवडणुकीतील विजय हा निश्चितपणानं पुढच्या निवडणुकांसाठी आम्हाला प्रेरणादायी त्या ठिकाणी ठरणार आहे.
विधानसभेला जे आरोप झाले होते माजी आमदारांकडून, तेच आरोप आज पुन्हा एकदा झाले. संघाच्या कारभाराबद्दल आणि संघाच्या एकूण कार्यप्रणालीबद्दल त्यांनी जे मागे आरोप केले होते ते पुन्हा आरोप केले आणि कोर्टात जाण्याचं आव्हान देखील केलेलं आहे.
पस्तीस वर्ष एकत्रच होते नाही, पस्तीस वर्ष हे एकत्रच होते ना, त्यामुळे काय तो कारभार यांनाच माहिती.
तर सहकारामध्ये आरोप प्रत्यारोप हे चालूच राहतात, परंतु सहकारी एक वेगळी सिस्टीम आहे, सहकार हा एक वेगळा भाग आहे. सहकारामध्ये कधी कधी काय होतं की आज तुम्ही मी एकत्र आहे, उद्या तुमची भूमिका वेगळी, माझी भूमिका वेगळी, तेव्हा प्रत्येक निवडणुकीचं गणित हे वेगवेगळे आहे आणि आपण त्याचा सोयीनुसार अर्थ त्या ठिकाणी लावत असतो. परंतु सहकार क्षेत्र आहे आणि स्वर्गीय साहेबराव आप्पा सातकरांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यामध्ये तर महाराष्ट्रामध्ये एक सहकार महर्षी खेड तालुक्याचं त्याचं नेतृत्व होऊन गेलं आहे, याचा अभिमान आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना निश्चितपणाने आहे. आणि उद्याच्याही काळात मागचं राजकारण काय याच्यापेक्षा आमची तरुण पिढी उद्याचं राजकारण काय, आम्ही सगळे एकत्रित येऊन त्या ठिकाणी कामकाज करतोय.